आता आपण चक्रीय चौकोनाचे प्रमेय पाहूया. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक कोन असतात. म्हणजे चक्रीय चौकोनाचे जे समोरासमोरील कोन असतात त्यांची एकूण बेरीज 180 अंश असते. तर या आकृतीच्या साहाय्याने आपल्याला एका वर्तुळामध्ये ABCD हा एक चक्रीय चौकोन दिसत आहे. तर पक्षामध्ये लिहिताना चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे. साध्य आपल्याला करायचे की कोन बी आणि कोन डी हे एकमेकाचे विरुद्ध कोन आहेत, म्हणून कोन बी अधिक कोन डी बरोबर 180 अंश. त्याचप्रमाणे कोन ए अधिक कोन सी बरोबर 180 अंश हे आपल्याला सिद्ध करायचे आहे. सिद्धतेमध्ये सुरुवातीला आपल्याला कोन ADC हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस ABC आंतरखंडित केलेला आहे. आकृतीमध्ये कोन ADC हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस ABC हा आंतरखंडित केलेला आहे. त्यामुळे कोन ADC बरोबर 1/2 मापकंस ABC याला आपण 1 नंबर द्यायचा. त्याचप्रमाणे कोन ABC हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस ADC आंतरखंडित केलेला आहे. कोन ABC हा आंतरलिखित कोन असून त्याने कंस ADC आंतरखंडित केलेला आहे. म्हणजेच कोन ABC बरोबर 1/2 मापकंस ADC याला आपण 2 नंबर देऊया. समीकरण नंबर 1 व समीकरण नंबर 2 यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. म्हणून डाव्या बाजूला असलेले ADC अधिक कोन ABC यांची बेरीज करून त्याचप्रमाणे उजव्या बाजूला असलेले 1/2 मापकंस ABC अधिक 1/2 मापकंस ADC यांची बेरीज करायची. डाव्या बाजूकडील 1/2 हा कॉमन काढून स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मापकंस ABC अधिक मापकंस ADC square bracket complete बरोबर 1/2 गुणिले हे मापकंस ABC आणि मापकंस ADC ह्या दोन्ही पण कंसांची टोटल ही 360 अंश होते. त्यामुळे पुढे 1/2 गुणिले 360 अंश लिहून 360ची निम्मे 180 अंश होते. अशा प्रकारे कोन बी व कोन डी बरोबर 180 अंश हे आपण या ठिकाणी सिद्ध केलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कोन ए अधिक कोन सी बरोबर 180 अंश हे सिद्ध करता येईल.